केंद्र सरकारने आज सादर केलेला अर्थसंकल्प जो आहे हा शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणारा आहे, किंबहुना शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसणार आहे. आम्ही सगळ्या अर्थसंकल्पाचा आज अभ्यास केला. या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या हमीभावाच्या दृष्टीने कुठलीही तरतूद केलेली नाही, कर्जमुक्तीचा विषय याच्यामध्ये घेतलेला नाही, खतांचा विषय नाही, कुठलीही सबसिडीचा विषय यामध्ये घेतला नाही. फक्त आधुनिक शेती करा आणि उत्पादन वाढवा हे भाषणात बोलण्यापुरतं ठीक आहे, पण आज शेती जिवंत ठेवायची असेल तर शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चावर, शेतमालाला उत्पादन खर्चावर आधारित भाव देणं, किंबहुना सिंचनाची व्यवस्था करणं, पूर्णवेळ वीज उपलब्ध करून देणं, नवं तंत्रज्ञान उपलब्ध करून देणं, गावागावात कोल्ड स्टोरेज आणि गोडाऊन उपलब्ध करून देणं आणि शेतकऱ्यांना एक चांगलं मार्केट उपलब्ध करून देणं, ह्या गोष्टी आजच्या अर्थसंकल्पामध्ये आम्हाला अपेक्षित होत्या. पण दुर्दैवानं शेतकऱ्यांसाठी या अर्थसंकल्पात काहीच नाही. विशिष्ट मतदारांना डोळ्यासमोर ठेवून केलेला हा अर्थसंकल्प आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या पदरात या अर्थसंकल्पातून काही पडणार नाही. दुसरं मला एक आवर्जून लक्ष वेधायचं आहे. <clears throat> दरवर्षी अर्थसंकल्पामध्ये मोठमोठ्या घोषणा केल्या जातात. जसं की दोन वर्षापूर्वी बहात्तर टेक्स्टाईल बहात्तर फूड पार्क आम्ही उभे करू असं म्हटलं होतं, पण त्याचं काय झालं पुढं? मोठमोठ्या घोषणा करायच्या आणि कृतीत मात्र त्या आणायच्या नाही. माझं तर म्हणणं आहे की मागच्या या दहा वर्षातल्या पूर्ण अर्थसंकल्पांचं टेस्ट ऑडिट केलं पाहिजे. किती घोषणा केल्या आणि किती कृती कार्यक्रम तुमच्या अंमलात आले याचा जर का ताळमेळ आणि हिशोब केला तर कोणाच्याही पदरात काही पडलेलं नाहीये. विशिष्ट मतदारांना गोंजारण्यासाठी हा अर्थसंकल्प सादर केलेला आहे.